आज आम्ही आलो आहे कोकणातील गणेश शाळेत. तर गणपतीची कशी तयारी असते, काय असतं, कसे कलर मारतात, कशी हे असतं, ते सगळं आम्ही चेक करणार आहे. कसा गणपती बनतो, किती ऑर्डर्स असतात, कसे त्यांचे डोळे बनवतात, नयन कसे बनवतात, सगळं आपल्या ते काका सांगतील, तर आपण ते बघूया. आणि आराध्या पण जमलं तर आमचे थोडी कलर करेल. हा कितवा हात चालू आहे काका?
काय ते?
या गणपतीचा कितवा हात? पहिलाच की
हां.
हा फर्स्टच चालू आहे? म्हणजे असे किती हात मारणार म्हणजे आता कलरचे?
नाही, एकदाच.
एकच. ओके. हे सगळे मातीचे गणपती की सगळे गणपती मातीचे?
मातीचे, सगळे मातीचे.
ओके. तर हे सगळे गावातलेच गणपती आहेत की?
आजूबाजूच्या गावातले आहेत.
हो, मग ते हा सगळा साचा आहे
ओके. म्हणजे आजूबाजूला गावात तुमच्या एकाच कार्यशाळेत येणार गणपती?
नाही नाही, प्रत्येक बाजूच्या गावात दोन कार्यशाळा आहेत.
फक्त कसं अवयव येतात इथे, हात वेगळे येतात आणि शरीर वेगळे येतात.
त्याच्या बाजूच्या गावात पाच कार्यशाळा आहेत.
ते आपण जॉईन करायचं, फिनिश.
आमच्या गावात एकच आहे.
ओके.
परत इकडे एक बाजूच्या गावात एक आहे.
अच्छा. तरी किती गणपती असतात अंदाजे आपली?
आमच्याकडे 130 आहे ऑर्डरचे मातीचे.
130. आणि सगळे गणपती मातीचेच आहेत? ओके. म्हणजे पर्यावरणाची खूप काळजी घेतली जाते गावात आणि आपल्या मुंबईमध्ये तर सगळ्या POPच्याच आहेत.
नाही, आमच्याकडे कसं विसर्जनाला हे नाही, पाणी नाही एवढं.
ओके.
कारण पाऊस गेला की पाणी हे होतं, कमी होतं.
अच्छा, कमी होतं.
मग ते तसेच POPचे काही विरघळत नाहीत ना, वर्षानुवर्ष तसेच असतात
हां. म्हणजे हे जेव्हापासून तुम्ही करता तेव्हापासून मातीचेच गणपती तरी गावी.
मातीचेच.
चालेल. आता श्रद्धा प्रयत्न करते गणपतीला कलर करायचा, काका तिला शिकवतायत.
हाईट किती आहे तुझी? 2 फुटाची. 2 फुटाची.
माहिती होतं, फिरत होतो ना आम्ही सगळं.
हा, फुल आहे. ते काम फुल आहे आमच्याकडे आता.
काही ठिकाणी निघालेच आहे कोणी असं ते टच करू नये ना.
मग तुम्ही फक्त डोळेच करतात की पूर्ण मूर्ती पण?
प्लास्टर नाही होतं ना,
पूर्ण मूर्ती.
हां, ते म्हणून एवढं आहे ना, रोज
राज, ये तो डोळा करतील तेव्हा तुला येईल तो. हां.
त्यांना जरा थोडंसं टच करायचं.
किती वर्ष तुम्ही हे रंगवताय म्हणजे तरी?
सगळं कसं फोटो मारतो तुम्हाला
9 वर्ष.
9 वर्ष तुम्ही गणपती.
हो, करतो.
म्हणजे कधी म्हणजे एक दोन दिवसात जर काय कारभार आटपत असेल ना, तो बघूया मग असं बस.
खाली बस, खाली बस.
आमचं आम्ही आता गणपती आता नाही
हां, नाही, आता नाही, आता नाही, पुरसत मधली हो. त्याला काय आता इतके वर्ष गेले.
आता काय होतं माहिती आहे, एक गणपती झाला की तो जातो गाडीवर,
मग याच्यासाठी तुम्ही कोर्स केला की डायरेक्ट म्हणजे
नाही, आमचा वडिलोपार्जित.
हां, ते बोलले बोलले.
हा ट्रकावर ड्रायव्हर आहे, गिरेगाडी,
म्हणजे गणेश मूर्ती तुम्ही वडील वडील तुमचे
वडिलोपार्जित.
त्याला कधी नंतर
बनायचे ते तर तुम्ही आता करताय?
भरपूर वर्ष, एक
सुट्टी नाही.
असं आहे का?
40 वर्षापासून आमचा हे काम चालू आहे.
हा, मे च्या एंडिंग मध्ये, म्हणजे 1 जून पासून तो घरी असतो.
आमचे आजोबा, आमचे वडील, त्यांच्यापासून हे चालू आहे.
1 जून पासून आम्ही हे सुरू करतो, बंद असतात ना,
अच्छा.
परंपरा चालू ठेवलेली आहे आम्ही.
आणि आता तुम्ही कंटिन्यू केली.
नाहीतर आणि माझं काय, मी इकडे कधी
कंटिन्यू केले.
कारण का ह्या
मुंबईकडे
अच्छा, तुम्ही मुंबईला कुठे?
मूर्तीमध्ये डोळ्यांचं जे महत्त्व आहे ते आणि कोणीच करू शकत नाही.
नाही.
आम्ही जाऊन येऊन असतो, म्हणजे जास्ती इकडे पण.
अच्छा अच्छा. पण राहायला नाव.
5 मिनिटं नाही थांबू
टूर्स ट्रॅव्हल कुठे ते आले तुमचं?
काय झालं?
प्लास्टिकचा आहे की आपला?
सगळे 50 मुंबईला पण आहे तुमचे कारखाने.
हा, याच गावात. इथे पण, मुंबईला पण. मध्ये मुंबईला एक 5 वर्ष मुंबईला.
स्टॉप केलेली मी
त्या माझ्या
थांबा ना, पूर्ण
परत एकदा
पूजा केली मग
कुठचं कुठं?
आता मग अशी कधीपासून बंद नकोच करू ना.
हां, चालू शक, बंद नको करू. हां, म्हणजे हे तुमचं जे काम आहे ते 50 वर्षापेक्षा अधिक चालू आहे.
अधिक अधिक.
म्हणजे वडिलांनी केला, आता आजोबांनी, मुंबईला पण करता तुम्ही?
मुंबईला पण कारखाना आमचा, डोंबिवलीला कारखाना होता.
अच्छा, पूर्वी डोंबिवलीला कारखाना होता. ओके.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका विलयकरी विपदांचा मोरया विनायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका. तुंदिलतनु लंबोदर गजमुख साकार तू. तिन्ही लोकी वंदनीय अविजित ओंकार तू. व्यापुनि कण कण विराट विश्वरूप धारी तू.
हे खूप सुंदर असं केलेलं काम आहे.
कण कण विराट विश्वरूप धारी तू. भवतारक अंगारक अकळ
जवळजवळ एक मूर्ती कंप्लीट करायला त्यांना 1 ते 1.5 तास लागतो, डोळ्यांपासून पूर्ण आभूषणला वगैरे कलर द्यायला.